श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे नमन तुझे आंबे करून प्रारंभे. डबावर थाप तुंतुण्याचा, डबावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गातु गुणगान जी जी जी, शिवप्रभूच गातु गुणगान जी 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 जी. मास फाल्गुन तृतीयेला आ, आ, देशभर देशभर मुघल सत्तेचा आलम बसलाय. सगळीकडे यवनाचा अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती सुरू आहे. कोण कुणाला मानत नाही. अशा कठीण समयी माता जिजाऊंनी साक्षात जगदंबेच्या चरणी साकडं घातलं आणि म्हणाल्या, जर तू मला पुत्र देशील तर तो असा दे, या त्रासलेल्या रयतेचं रक्षण करेल, देव देश धर्माचं रक्षण करेल. आणि अखेर तो दिवस उजाडला. फाल्गुन पद तृतीया, सूर्यास्ताची वेळ होती. शिवनेरीगडावर जल्लोष सुरू झाला. माझ फाल्गुन तृतीयाला, माझ फाल्गुन तृतीयाला, माझ फाल्गुन तृतीयाला शिवनेर किल्ल्याला जल्लोष झाला. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, आनंद त्याला हो कसला, आनंद त्याला हो कसला. शहाजी राजांना पुत्र झाला हो जी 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 जी, मातेला पुत्र झाला हो जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर आ ए, हो. बाळ शिवाजीला, बाळ शिवाजीला माता जिजाऊंनी रामायण, महाभारत अशा कितीतरी थोर पुरुषांच्या कथा ऐकवल्या. त्यांना युद्धशास्त्रात पारंगत केले. जिजाऊ मातेसारखे गुरु आणि मावळ्यांची साथ, तिथून झाली स्वराज्याची सुरुवात. तोरणागडापासून स्वराज्याचे तोरण बांधून छत्र नेतोजी पालकर, बाजी, तानाजी, रायाजी अशा कितीतरी मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. कारण त्यांना माहीत होतं, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. युद्धशास्त्र गडी मी कवा, युद्धशास्त्र गडी मी कवा, आशा वाघिणीचा तो छावा, आशा वाघिणीचा तो छावा. बाजी गोडखिंड लढवी, तानाजी कोंढाणा जिंकवी, बाजी गोडखिंड लढवी, तानाजी कोंढाणा जिंकवी. शिवाजी अफजल खान तुडवी, शाहिस्ते खानाला पळवी, शिवाजी अफजल खान तुडवी, शाहिस्ते खानाला पळवी. निजामशाहास तो नववी, आदिलशहास तो नववी, निजामशाहास तो नववी, आदिलशहास तो नववी. औरंगजेबास तो बोलवी, महाराष्ट्र देशात तो बोलवी. धन्य धन्य शिवाजी शूर आ ए, हो, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर किल्ले चरचर. बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास. कीर्तीचा डंक भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी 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 जी. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान देष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर हर.